तुमचा पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? ए सोळाशे पंचवीस, बी सोळाशे तीस, सी सोळाशे पंचेचाळीस, डी सोळाशे पन्नास. आणि याचे योग्य उत्तर आहे बी सोळाशे तीस. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर श्रीकृष्णाची मूर्ती बसवली होती? A Sindhudurg, B Rajgad, C Shivneri, D Parvati. आणि याचे योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? A Panhala, B Raigad, C Shivneri, D Purandar. आणि याचे योग्य उत्तर आहे सी शिवनेरी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या आई साहेबांचे नाव काय होते? A Jijabai, B Soyarabai, C Ranubai, D Putalabai. आणि याचे योग्य उत्तर आहे जिजाबाई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या सागर किल्ल्यावर स्वराज्य ध्वज फडकवला होता? A Sindhudurg, B Samudragad, C Vijaydurg, D Killa Buruj. आणि याचे योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? A Samarth Ramdas, B Tukaram Maharaj, C Sant Eknath, D Ramakrishna Paramahansa. आणि याचे योग्य उत्तर आहे समर्थ रामदास. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? ए सोळाशे बावन्न, बी सोळाशे चौसष्ट, सी सोळाशे चौऱ्याहत्तर, डी सोळाशे ब्याऐंशी. आणि याचे योग्य उत्तर आहे सी सोळाशे चौऱ्याहत्तर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोंडाणा किल्ला कोणत्या शत्रूपासून जिंकला? A Mughal, B Afghan, C Portuguese, D Adilshahi. आणि याचे योग्य उत्तर आहे सी पोर्तुगीज. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे प्रमुख सरदार कोण होते जे हातकडी प्रकरणात प्रसिद्ध झाले? A Tanaji Malusare, B Machhekar, C Siddhi Jao, D Shankaraji. आणि याचे योग्य उत्तर आहे तानाजी मालुसरे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे मुख्यालय कोणत्या किल्ल्यावर होते? A Rajgad, B Raigad, C किल्ले सिंहगड, डी पुरंदर.
आणि याचे योग्य उत्तर आहे बी रायगड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे युद्धाचे प्रमुख तंत्र कोणते होते? ए गनपावडर वापरणे, बी गुरिल्ला युद्ध पद्धत, सी हाताशी शस्त्रास्त्र ठेवणे, डी हवाई हल्ला करणे. आणि याचे योग्य उत्तर आहे बी गुरिल्ला युद्ध पद्धत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, साम्राज्य स्थापक म्हणून कोण ओळखले जातात? ए शिवाजी महाराज, बी पृथ्वीराज चौहान, सी छत्रपती संभाजी महाराज, डी राजे शहाजी महाराज. आणि याचे योग्य उत्तर आहे शिवाजी महाराज. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे प्रमुख पोर्ट असलेला किल्ला कोणता? ए Malvan, B Sindhudurg, C Vijaydurg, D Dutch किल्ला. आणि याचे योग्य उत्तर आहे बी सिंधुदुर्ग. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत वयाच्या कितव्या वर्षी त्यांनी अफजल खानाची हत्या केली? ए पंचवीस, बी तीस, सी पस्तीस, डी चाळीस. आणि याचे योग्य उत्तर आहे बी तीस. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी आदिलशाही राज्याचे कोणते किल्ले जिंकले होते? एक जंजिरा किल्ला, बी तुंग किल्ला, सी सिंहगड, डी पुरंदर किल्ला. आणि याचे योग्य उत्तर आहे डी पुरंदर किल्ला. तुमचा पुढचा प्रश्न आहे, राजे शिवाजीचे पुस्तक कोणत्या लेखकाने लिहिले? ए बाबासाहेब पुरंदरे, बी न माननीय गो C Ranjit Desai, D V पु काळे. आणि याचे योग्य उत्तर आहे बाबासाहेब पुरंदरे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या सैन्यातील स्वराज्यदूत म्हणून कोण ओळखले जातात? A Tanaji Malusare, B Rayaji Ghorpade, C Shahaji Killedar, D Balaji Marthe. आणि याचे योग्य उत्तर आहे डी बालाजी मार्थे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी मुस्लिम धर्मावर विश्वास ठेवला का? ए हो, बी नाही, सी कधी कधी, डी एक वेळ ठेवले. आणि याचे योग्य उत्तर आहे हो. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? ए शहाजी राजे, बी संभाजी राजे, सी राजाराम राजे, डी विजय राजे. आणि याचे योग्य उत्तर आहे शहाजी राजे.